कुंभराशी मिठाई वाटण्यासाठी तयार राहा चार मेपासून एकतीस मे पर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत मिठाई वाटण्यास तयार राहा जर तुम्ही ही कुंभराशीचे जातक असाल तर तर चार मेपासून मिठाई वाटण्यासाठी पूर्णपणे तयार राहा कारण देव आणि ग्रह नक्षत्रांच्या विशेष योगामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होणार आहे यामुळे तुम्हाला एकाच वेळी तीन तीन वरदान मिळणार आहेत महादेव आणि शनिदेव यांच्या कृपेने चार मे पासून तुमच्या आयुष्यातील सर्वात भाग्यशाली दिवस सुरू होणार आहे या दिवसापासून तुमच्या प्रत्येक मनोकामनेच्या पूर्ततेचा योग येणार आहे आणि गुरुजींचे शब्द खरे ठरणार आहेत कारण हा ईश्वराचं दिलेलं वरदान आहे जो फक्त भाग्यवान लोकांनाच मिळू शकतो चार मे पासून तुमच्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत ज्यांची तुम्ही कल्पनाही केली नसेल तुमच्या जीवनातील दुःख आणि अडचणी दूर होतील दीर्घकाळापासून तुमच्या जीवनात सुरू असलेल्या समस्या आणि अडचणी चार मे पासून दूर होणार आहेत दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील या तारखेनंतर तुमचे नशीब पलटणार आहे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत कुंभराशीचे जातक कर्मप्रधान असतात तुम्ही स्वावलंबी असतात दुसऱ्यांवर विश्वास ठेवता आणि त्यांच्या दुःखात सहभागी होता पण अनेकदा दुसऱ्यांची मदत करताना स्वतःचे नुकसान करून बसता आणि यामुळे तुम्ही मागे पडता यामुळे तुमच्या वागण्यात काही बदल करण्याची गरज आहे इतरांपेक्षा स्वतःच्या हिताचा विचार कधीही करा लक्ष्मीनारायण योगाचा लाभ मिळवायचा असेल तर या काळात ग्रह नक्षत्र तुमच्या कुंडलीत लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत त्यामुळे या गोष्टींमध्ये अडथळे येत होते ते आता सहज पार पडतील आणि त्यात मोठे यश मिळेल सध्या ग्रहांची चाल तुमच्या अनुकूल आहे त्यामुळे त्याचा योग्य फायदा घ्या शनिदेव तुमच्यावर विशेष कृपा करणार आहेत त्यामुळे भरभराट आणि यश तुमच्या जीवनात येणार आहे पण कृपया कोणतीही चूक टाळा विशेषतः अशी कृती करू नका जी शनिदेवांना अप्रिय वाटेल कोणतेही व्यसन किंवा चुकीच्या संगतीपासून दूर राहा कारण शनिदेव कर्मानुसार फळं देतात तुमच्या कुंडलीत सध्या राजयोग बनत आहेत जो तुम्हाला रंकातून राजा बनवण्याची ताकद ठेवतो समाजात तुमचा मान सन्मान वाढेल आणि तुम्हाला मोठी प्रगती मिळेल आर्थिक आणि शैक्षणिक यश मिळणार आहे प्रॉपर्टी संबंधित काही प्रलंबित प्रकरणे तुमच्या बाजूने निकाली लागतील ज्यामुळे मोठे आर्थिक यश मिळेल विद्यार्थी असाल तर तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल तसेच परदेशात शिक्षण घेण्याची संधी मिळू शकते शनिदेव आणि महादेव यांची कृपा मिळवण्यासाठी काही उपाय आहेत शनिदेवासाठी काळ्या कुत्र्याला रोटी द्या आणि शनिदेवाच्या मंदिरात जाऊन सरसोच्या तेलाचा दिवा लावा आणि महादेवासाठी दररोज स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करा त्यात अक्षता तांदूळ बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा हे उपाय केल्यास महादेव आणि शनिदेव दोघांचीही कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनात प्रगतीचा मार्ग उघडेल या अद्भुत संधीचा लाभ घ्या तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ